Solapur शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारे दोन सराईत गुन्हेगार आदित्य शैलेंद्र माने वय वर्ष तेवीस राहणार देगाव रोड आणि समर्थ प्रवीण कांबळे वय वर्ष चोवीस राहणार औशे वस्ती आमराई यांच्यावर महाराष्ट्र स्थानबद्ध गुन्हेगार कायदा एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यांना थेट पुणे येथील येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली असून ही कारवाई शहरातील गुन्हे नियंत्रणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल मानली जात आहे. हे दोघेही सातत्याने जीवघेणे हल्ले, घातक शस्त्रे सोबत घेऊन फिरणे, खंडणी मागणे, चोरी आणि तडीपार आदेशाचा भंग असे अनेक गंभीर गुन्हे करत असल्याची नोंद पोलिसांकडे आहे. त्यांना पूर्वी सुधारण्याचीही संधी देण्यात आली असली तरी त्यांचे गैरप्रकार काही थांबले नाहीयेत. त्यामुळे शहरातील व्यापारी आणि सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून यात गुन्हे शाखेच्या आणि स्थानिक पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहभाग होता. यामध्ये डॉक्टर अश्विन पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, विजय कबाडे पोलीस उपायुक्त, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त, प्रताप पोमन सहाय्यक पोलीस आयुक्त, अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, महादेव राऊत वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, तुकाराम गाडगे पोलीस निरीक्षक फौजदार चावडी, Vinayak Sangamwar police head constable गुन्हे शाखा, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले पोलीस हेड कॉन्स्टेबल यांनी कामगिरी केली आहे. ही कारवाई एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेचा एक भाग असून गुन्हेगारांना याचा चांगलाच चपराक बसलाय. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशी कारवाई सातत्याने चालू राहील अशी ही माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. शहरातील गुन्हेगारी नियंत्रणासाठी पोलीस प्रशासन कठोर भूमिका घेणार असल्याची त्यांनी स्पष्ट केलं. यामुळे सोलापूरमधील सर्वसामान्य नागरिकांना याचा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. ही घटना सोलापूर पोलिसांच्या सक्रिय भूमिकेचे उदाहरण असून गुन्हे नियंत्रणासाठी स्थानबद्ध कायद्याचा प्रभावी वापर दिसून येत आहे. अशाच दैनंदिन घटना जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीतील आरोपी नामे आदित्य शैलेंद्र माने याच्यावरती एकूण आतापर्यंत पाच गुन्हे दाखल आहेत आणि या या पाचपैकी चार गुन्ह्यामध्ये आपण उचित प्रतिबंधक कारवाई केल्यानंतर देखील त्यांनी गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला नाही. त्याच्यावर त्याच्यावरती एम पी डी अन्वये आपण माननीय सोलापूर पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशान्वये त्याच्यावरती कारवाई केली आहे. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी आहे समर्थ प्रवीण कांबळे, याच्यावरती देखील यापूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्या गुन्ह्यामध्ये आपण कारवाई केली, परंतु त्याच्या वर्तनात कुठली सुधारणा न झाल्यामुळं त्याच्यावर परत आपण एक गुन्हा घडल्यामुळं त्याच्यावर देखील एम पी डी अन्वये कारवाई केली. या दोन्ही आरोपींना माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अधिकृत आदेशान्वये या दोन आरोपींना आपण स्थानबद्ध केलेलं आहे आणि त्यांना स्थानबद्ध करून येरवडा जेल या ठिकाणी विविध कायदेशीर कारवाईमध्ये त्यांना त्या ठिकाणी जमा केलेला आहे. या दोघांचे गुन्हे आहेत की लोकांना जबरी दुखापत करणे, त्याचप्रमाणे धाकट तमाशा दाखवणे, त्यामध्ये खंडणीसारखे गुन्हे असतील किंवा काही घातक शस्त्राने मारहाण करणे आणि कॉमन पब्लिक किंवा आम जनतेमध्ये दहशत पसरवणे अशा पद्धतीचे गुन्हे करतात, त्यामुळे आपण याच्यावरती ही कारवाई केलेली आहे. तसेच यापुढे देखील असे कोणी आरोपी या पद्धतीने गुन्हे करणार असतील तर त्यांच्यावरती याच पद्धतीने कारवाई केली जाईल.